आज आपण या व्हिडिओमध्ये स्टेट बँक ऑफ इंडिया म्हणजेच SBI बँकेच्या सर्व खातेदारांसाठी एक अत्यंत महत्त्वाची बातमी देणार आहोत. तरी आपण ही महत्त्वपूर्ण माहिती संपूर्ण व सविस्तरपणे जाणून घेण्याकरिता हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, SBI बँकेने त्यांच्या अनेक खातेधारकांचे बँक खाते बंद केले आहेत. या बाबतीत अनेक खातेदारांनी म्हणजेच ग्राहकांनी सोशल मीडियाच्या माध्यमातून याबाबत तक्रारी देखील केल्या आहेत. भारतीय स्टेट बँकेने ज्यांची बँक खाती बंद केली आहेत म्हणजेच फ्रीज केली आहेत ते ग्राहक आता कोणत्याही प्रकारचे व्यवहार करू शकणार नाहीत. महत्त्वाचे म्हणजे कोणत्याही बँकेत खाते असणाऱ्या सर्व खातेधारकांना वेळोवेळी आपली KYC update करणे अत्यंत आवश्यक असते. असे न केल्यास बँक व्यवहार करण्यावर निर्बंध लागू शकतो. स्टेट बँक ऑफ इंडिया म्हणजेच SBI बँकेने अनेक खातेदारांचे बँक अकाउंट याच कारणामुळे बंद केले आहेत, अर्थात ते बँक खाते फ्रीज केले आहेत. अनेक खातेदारांनी सोशल मीडियाच्या माध्यमातून माहिती दिली की त्यांना SBI कडून KYC update बाबतीत कोणतीही सूचना किंवा माहिती न देता त्यांचे बँक खाते बंद करून टाकले आहे. या बाबतीत स्टेट बँक ऑफ इंडियाच्या अधिकृत Twitter अकाउंटवर देखील अशा काही ग्राहकांच्या तक्रारी पाहायला मिळत आहेत. या तक्रारींना SBI बँकेकडून उत्तर देखील देण्यात आले आहे. स्टेट बँक ऑफ इंडियाने स्पष्ट सांगितले आहे की KYC update करणे हे अत्यंत आवश्यक आहे आणि ग्राहक संबंधित बँकेच्या शाखेला भेट देऊन KYC अपडेटची प्रक्रिया पूर्ण करू शकतील. KYC का आवश्यक आहे? वाढत्या ऑनलाईन फसवणुकीचा धोका लक्षात घेता आणि सर्वच बँकेच्या खातेदारांचे पैसे सुरक्षित ठेवण्याकरिता रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाने देशातील सर्वच बँकांना नियमितपणे KYC update करण्याचा सल्ला दिला आहे. KYC update केल्यानंतर बंद केलेली बँक खाती लगेच चालू करण्यात येतील व त्या खात्यातून व्यवहार देखील करता येतील असे स्पष्टीकरण SBI बँकेने दिले आहे. वास्तविक बँक खाते बंद करणे यामध्ये KYC चे नियम पाळले नाही तर जोपर्यंत KYC update पुन्हा केली जात नाही तोपर्यंत त्या खात्यातून कोणत्याही प्रकारचे व्यवहार करता येत नाही. जशीच तुम्ही KYC update केली की खात्याचे कामकाज पूर्वीप्रमाणे सुरू होते, म्हणजे पूर्वीप्रमाणेच तुम्हाला त्या खात्यातून व्यवहार करता येतात. KYC update करण्यासाठी खातेदारांना पत्त्याचा पुरावा, photo, PAN card, Aadhaar card क्रमांक आणि मोबाईल क्रमांक द्यावा लागतो. तुम्ही बँकेच्या शाखेत जाऊन ही प्रक्रिया पूर्ण करू शकता व तसेच ईमेल पाठवून देखील ग्राहक हे काम पूर्ण करू शकतील. महत्वाचे म्हणजे खातेदारांनी KYC बाबतीत येणाऱ्या फसव्या, फेक कॉल आणि बनावट SMS पासून नेहमी सावध राहावे, अन्यथा तुमची मोठी फसवणूक देखील होऊ शकते. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे अगदी मनापासून आभार. खूप खूप धन्यवाद. जय महाराष्ट्र.